तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील माझ्या आदरणीय बंधू आणि भगिनीनो आपण सर्व माझ्या निरंजीवांना सिंह पाटलांना ओळखतात सहाराज जगजितसिंह हा गेल्या वेळी आपल्या या परिसरामधनं विधानसभेत निवडून गेला होता आणि सरकार बंधू आणि भगिनीच्या आशीर्वादामुळे त्याला काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा त्यांनी पुरेपूर -पुरे उपयोग करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला अनेक योजना इशतील त्या मतदारबाबत संघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आणून त्या जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना दिली चिरंजीव राणा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमदार विधानसभेच्या निवडणुकीला उभा आहे त्याचं चिन्ह हे कमाचं चिन्ह आहे मला आपल्या सर्वांना विनंती करायची राणाचा जो उद्देश आहे ते आमदार म्हणून निवडून जायचं एवढंच नाही निवडून आल्यानंतर आपल्या भागाच्या विकासाला आणखी गती द्यायची आणि आपल्या या मतदारसंघाचा आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा त्या उद्देशापोटी तो या निवडणुकीला उभा आहे माझ्या प्रसार विनंती आहे त्याला प्रचंड माणसाच्या निवडून आमदार म्हणून निवडून द्यावा आणि त्याला आपल्या भागाचा विकास करण्याची आपल्या सर्वांना सेवा करण्याची सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी मी ही मी आपल्या पुन्हा करू पुनर्विनती करतो आपले आपली रजा घेतो नमस्कार